नमस्कार, वीरपत्नी रुपाली बाबासो मदने. मला असं फौजीबद्दल असं काही माहीत नव्हतं, कारण की त्यावेळेस वय लहान होतं. आईवडिलांनीच बघितलं वगैरे, दिवाळीच्या परेडमध्ये बघायला आलते मला त्यांनी, आणि त्यांनी लगेच होकार दिला, तिथेच होकार दिला बघितल्या बघितल्या. अरेंज मॅरेज आमचं. आणि मग आईवडिलांनी सगळं वगैरे, पण लग्नानंतर फौजी काय असतो, त्याची लाईफ काय असते ते समजलं मला. लग्न माझं कंटी गावात झालं, जत सांगली. पंचवीस मे दोन हजार दहाला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पो पहिली पोस्टिंग त्यांची बारामुल्ला, जम्मू काश्मीरला अशा एरियात होती. खूप येताना जाताना म्हणजे त्यांच्या मोबाईलला नेटवर्क नाही, रेंज नाही, कधी पोचले कधी आले, म्हणजे पंधरा पंधरा दिवस दहा दहा दिवस बोलणंच नाही. तेव्हा असं एकदम भीती वाटायची, एवढं कसं एकदम असं नवीनच लग्न, पहिल्यांदाच गेले पंधरा दिवस कॉलच नाही, भीती वाटायची. आणि असं विचार नाही नाही ते मनात यायचं. पण पंधरा दिवसानंतर मग त्यांचं कसं लाईनवरून कॉल वगैरे कुठून कनेक्ट वगैरे करून दोन मिनटं तीन मिनटाच्या जास्त वर कधी बोलणंच झालं नाही त्यावेळेस, जेव्हा माझं नवीन लग्न झालं तेव्हा. कधी नवरा बायको म्हणून कधीच जगलोच नाही आम्ही. असं एकदम जसं म्हणजे सुट्टीवर आले, हसत खेळत मजेत एकदम संसार, म्हणजे संसार आम्ही खरंच केलाच नाही. आणि त्यांचं बी पी टी पळणं म्हणजे खूप कठीण, एवढं वजन. बी पी टी म्हटलं की अडीचला उठून त्यांची ड्रेस, त्यांची पूर्ण ते काय म्हणतात सगळं तयारी करायची, सगळं बरोबर दोनला उठल्यापासून मग ते सहा चारला जायचे आणि बी पी टी पळून आठला येऊन परत लगेच त्यांचं असं नाही की आलं आंघोळ केली केली नाश्ता केला केला लगेच ड्युटीवर जाऊन हजर, अशी फौजीची कथा आहे. असं नाही की फौजी तिथं गेला ना त्यांना दिवसभर म्हणजे कंटिन्यू काम आहे, त्यांना असं म्हणतात आपण आराम आहे तिकडे गेलो, खरंच फौजीला आराम नाही. मला असं इनाचं खूप आवड होती, सामान आणून द्यायचे त्यांनी स्वतः. त्यांची नाईट ड्युटी असली तर मी इथं रात्रभर ते बनवत बसायची, सिस्टर स्टँड वगैरे. मी सांगायची लाईट लावायची नाही रात्रीची, बाहेरची माणसं वगैरे, आणि मग मी मोबाईलचा टॉर्च लावून बनवा, मला लय आवड होती. ते गेले ड्युटीवर, माझं हे काम चालू झालं. मी दोन बॉक्स बनवून ठेवले, एवढं सामान बनवलेलं, मला लय आवड होती. राजस्थानला मी एक वर्ष म्हणजे दीड वर्षच राहिले मी. प्रेग्नेंट राहिल्यानंतर मग इकडे आणून सोडलं मला. म्हणायचे माझं खरं लेक प्रेमाचं मला पहिली मुलगीच होणार. मी म्हणायची नाही मला मुलगा पाहिजे, नाही नाही म्हणायचे तर मला मुलगी पाहिजे म्हणायचे. आणि त्यांच्या म्हणण्यासारखं झालं, मुलगीच झाली पहिली मला. नाही जम्मू काश्मीरला असते तर सुट्टी जास्त त्यांना हेच नव्हती. सरांनी जम्मू काश्मीरला तीन वर्ष तिथे होते, एट माउंटेन ड्यू, बारामुल्ला त्या साईडला दिली, परत जोधपूरला, परत दिल्लीला आणि लास्ट अलवर. पण तेवढ्याच नऊ वर्षात मग त्यांची ड्युटीज हे झालं. बी पी टी वगैरे पळताना वगैरे त्यांना थोडं लागलं होतं, मग त्या त्यांचं थोडं प्रॉब्लेम झाला लागल्यावर, मग त्यांना काही तर आजार सांगितल्यामुळे दोन हजार अठरामध्ये मग दोन हजार अठरामध्ये खूप आमची अशी घटना झाली, तीन वर्ष त्यातून आम्ही पूर्ण रिकवर बी केलं होतं. त्यात करोना आला असं कळाल्यावर मग माझे वडील तीन महिने होते तिकडे सोबत. एक बापाला काळजी असते मुलगी, कारण की माझे मिस्टर दवाखान्यात दवाखान्यात होते ना, त्यांची ट्रीटमेंट चालू होती की काय आजारी नेमकी कळत नव्हतं नेमकी त्यांना काय झालं, डॉक्टरांना सुद्धा कळत तीन महिन्यानंतर त्यांना कळलं, कारण की खूप धष्टपुष्ट चांगले होते. आणि मग तीन महिन्यानंतर आम्हाला असं कळलं, मग वडील आले, तीन महिने वडील राहिले. आणि तीन महिन्यानंतर मग पप्पांना पण खूप वाईट वगैरे वाटायचं, अशा लहान वयात मुलीच्या हे झालं, एकवीस वय होतं तेव्हा. मग आई म्हणजे तीन महिने आई पण होते. सकाळी प्रॉपर पहाटे चारला मम्मी उठायची, गोळ्या टाइम टू टाइम, परत त्यांना नऊ वाजता आणि काहीतरी साधं द्यायचं, परत अकरा वाजता डेली दोन किलो गाजर, दोन किलो बीटचा ज्यूस डेली, खूप. आणि शेड्यूल टाइम टू टाइम वेग. एवढे आजारी होते, कधी माझ्यावर चिडचिड केली नाही. म्हणजे त्यांना खूप वाईट वाटायचं की आपल्या मिसेसचं एवढ्या लहान वयात तिला झेलावं लागलं दुःख. सारखं म्हणायचे ते मला की माझं काही नाही, तू समोर असले की माझा आजार मला म्हणजे तू गोळ्याचे म्हणायची, तू दिसले की मला गोळ्या खाल्ल्यावानी, म्हणजे मला खूप बरं वाटतं, तू समोर पाहिजे बास, त्यांची हीच अपेक्षा असायची. तीन वर्ष त्यांना कंप्लीट आजार होते, तीन वर्ष पाच मिनिट दोन सेकंड मला सोडून राहिले नाही. बस मला पुढे तू पाहिजे, तू असले तर माझ्यासाठी सगळं सा-, समान असले. खूप म्हणजे असं. आणि एवढं की हमेशा मा-, माझ्याबद्दल सारखं चिंतित असायचं, खूप लहान वय, तू पुढे कशी करणार, काय करणार. आणि त्यांना असं लग्न झाल्यानंतर पण त्यांनी स्वतः मला म्हटले की एक फौजी माणूस स्वतः शिक म्हणतोय. मला त्यावेळेस ए टी एम चालवायला वगैरे येत नव्हतं. जेव्हा माझी मिसेस म-, मिस्टरांना आजार झाला तेव्हापासून त्यांनी मला ए टी एम काढायला, परत गाडी स्कूटी शिकवायला त्यांनी मला खूप तू चालव म्हणायची. दवाखान्यात जाताना मी त्यांना घेऊन जायची, त्यांनी मागे पकडायची, त्यांचे पाय टेकत होते, मला जमायची नाही. पण कसं कोविडमध्ये रस्त्यावर कोणच नव्हते पूर्ण तिथं कोविडमध्ये, मग मी गाडीवर घेऊन जायची. आणि परत खूप आनंदात, म्हणजे दोघं इतके आनंदात, एकदम आनंदात सण होता. आणि त्यावेळेस खूप या ह्याच्यातून, ह्या प्रवासातून दोन हजार अठरापासून दोन हजार वीसमध्ये कोविडच्या काळात माझ्या मिस्टरांची डेथ झाली. डेथ झाल्यानंतर अशी डेथ झाली की त्यावेळेस त्यांचं पार्थिव आहे ना फौजीला, डॉक्टरनी सांगितलं की नाही नेता येत म्हटले. मी त्यांच्याकडे एकच मागितलं होतं मागणं की माझ्या फौजीला घेऊन जावं, कारण की मला तिकडे गावातलं समाज काय म्हणेल, मुलगीने तिथे एकटी झाली म्हणेल, काय घरातले म्हणेल, डोक्यात क-, सारखं डेट झालं म्हणजे डोक्यात एवढे विचार येत होते की काय म्हणतील लोक मला. मी डॉक्टरला एवढंच आणि साहेबांना म्हणायची माझ्या फौजीला मला कुठल्या परिस्थितीत, साहेबांनी अक्षरशः मला इथपर्यंत बोलले की नाही मॅडम नेता येत नाही म्हटले, समजून घ्या मला मॅडम ते.
त्यावेळेस असा कोविडचा काळ होता ना, कुठल्याच स्त्रीने मला स्पर्श केला नाही, एकटीच झेलत होती मी, एवढी रडत होती. फौजी माणसं खरं रिअल रॉयल आहे, ते बाहेरून म्हणजे स्पर्श करता येत नाही, पण बाहेरून मॅडम जेवा म्हणजे भरपूर मला हे करायचे, आधार द्यायचं. पण त्यावेळेस काय व्हायचं पण मला समजत नाही, त्यांना टेन्शन, मॅडम तुमच्या पाया पडतो. मग अलवरमधून अक्षरशः सी ओ साहेबांना कॅमेराला, सी ओ साहेब मला कुठे घेऊन जातात ते काय करतात ते, सी ओ साहेबांना घरात बसून इतकी काळजी माझ्यासाठी साहेबांनी केली.
बापरे!
मला दिल्लीला त्यांच्या अंतिम संस्काराला नेण्यात आलं. तिकडे नेल्यावर खूप अशी कठीण आणि डेट झाल्यानंतर पण सहा दिवस मी तिथे होती.
हं.
मी सहाव्या सातव्या दिवशी मी आमच्या गावी आस्था घेऊन आले. आमचं गाव खरंच खूप चांगलं आहे. आणि आता तर खूप मला म्हणजे मी जॉबला लागल्यापासून, एक फौजी झाल्यापासून इतकं मान सन्मान खूप मला मला खरं आता गर्वाने जगू वाटते. पहिलं मला असं वाटत होतं की कुठे बघू म्हणजे असं माणसात जावं, आता असं वरती मान करून मी मी एक फौजीची बायको आणि माझ्या फौजीच्या मागं मी नाव चालवलं. माणसं कधीच माझ्या फौजीला माणसं विसर विसरणारच नाही, कारण की मी स्वतः आहे, माझी दोन मुलं आहेत. कुठे जाईल तिथं माझ्या फौजीचं नाव निघणारच, म्हणणार ही म्हणजे माझ्या मिस्टरांचं नाव घेऊन हे बाबासाहेबची बायको आहे म्हणून. बस एवढंच कमवायचं, बाकी काही नाही मला. फौजीनीच दिलं हे बळ सगळं. आणि स्वामींची कृपा, आमच्या बिरुदेवाची बी कृपा, स्वामीची कृपा. मला माझ्या मम्मीची इच्छा होती की मुलीने घरात नाही बसलं पाहिजे. माझ्या मम्मीचं खरं स्वप्न. माझी मम्मी म्हणजे किती दिवस दुसऱ्यांच्या डिपेंड राहणार, आज तुला आम्ही कुठवर पुरणार, आज आम्ही असूच तर, आई वडील असूच तर, माझ्या माघारी तू स्वतःच्या पायावर उभा राहा, वय आहे शिक म्हणायची. अक्षरशः माझी मम्मी एक्झामला गेले की तीन तास बाहेर बसायची. परत M I C T typing वगैरे ना सोडायला यायची. सर मला असं वाटत होतं मी आत्ता लहान आहे त्यावेळेस वाटत होतं, कारण की मला भीती वाटायची काय म्हणजे, आणि एवढं पॅक तोंडाला बांधून सर कोणाला नको असं म्हणजे भीती वाटायची, कोण काय म्हणेल ते विचार. मम्मीचा सगळ्यात सपोर्ट ह्यामध्ये माझ्या खरंच मम्मीचा सपोर्ट आहे. आणि परत मी मग मम्मीने माझं ग्रॅज्युएशन वगैरे अक्षरशः शाळेतले शाळांनी पण सपोर्ट भरपूर केला त्यांनी, म्हणजे नोट्स वगैरे द्यायचं. मी घरातच बसून सर पूर्ण म्हणजे अभ्यास वगैरे करत होते, असं काही बाहेर जास्त येणं नाही जाणं नाही, सगळं की माझ्या फौजीचं खूप स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे. मला ते स्वप्न फौजीचं पूर्ण करायचं की त्यांची जी जी इच्छा आहे ती पण, पण कसं ते पेन्शनच्या जीवावर झालं नसतं सर. मग माझा स्वतः म्हणजे स्वतःच्या जीवावर, माझे फौजी काय म्हणायचे काय करायचं असेल तर स्वतःच्या जीवावर. पुढे मुलांचा खर्च कधी अजून भरपूर आहे, सासू सासरे आहेत त्यांना पण माझ्यावरच डिपेंड आहे आता ते. माझी इच्छा आहे माझ्या जयेशला जानूला काहीतरी बनवायची खरंच मनापासून खूप इच्छा आहे. माझं अजून पण प्रेम आहे, अजून पण त्यांना मिस करते, अजून पण ते माझ्या त्या आठवणी अजून गेलेल्या नाहीत. अजून भरपूर असं म्हणजे क्षणाक्षणाला एक एक पावला पावलाला त्यांची आठवण येते. जे ते म्हणेल ती पूर्व दिशा, जे म्हणेल ते म्हणजे त्यांनी म्हणेल तीच, त्यांच्या उलट मी कधी गेलीच नाही. बस एवढीच इच्छा होती की असं व्हायला नव्हतं पाहिजे होतं. माझे मिस्टर डेट झाल्यानंतर मुलीचं वय लहान आहे, मुलगी राहते, काय होते काय, त्यांना प्रश्न पडलाय. पण मी स्वतः म्हणते की पाच बोटं सारखी नसतात आणि प्रत्येक मला वीरपत्नी असो, मुली असो, कोणी असो, की माझी अशी इच्छा आहे की प्रत्येक मुलीने शिकावं. हां, प्रत्येक मुलीने शिकावं. परत खूप फॅसिलिटी भरपूर आहे, असं नाही की काय असं नाही. आणि आपलं म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहायचं.
नक्कीच.
हां, आज माझं मला गर्व माझ्या स्वतःवर पण वाटते की मी एवढ्या कठीण परिस्थितीतून हे करू शकते तर तुम्ही का करू शकत नाही. मला असं प्रत्येक वीर पत्नीनी, प्रत्येक मुलींनी शिक्षण केलं पाहिजे. आणि पोलीस म्हणा खूप भरती आहेत, त्यात प्रत्येकीने झालं पाहिजे. आज माझं मी भाषण करते, त्या बाकीच्या मुलींनी पण असं ह्याच्यासमोर येऊन करावं, माझी अशी इच्छा आहे. पहिल्या अक्षरशः मला बोलता येत नव्हतं, माझा हात पाय कापरायचे, म्हणजे माणूस हा बघितला तर म्हणजे एकदम भीती वाटायचं. पण मेन म्हणजे मुलीच्या मनातली जर भीती निघाली तर मुलगी ती पूर्ण यशस्वी पूर्ण पार पडते. पूर्ण माझ्या फौजीवर विश्वास होता, माझ्या फौजी पाठीशी आहे आणि मी ती इंटरव्ह्यू पास होऊन येणारच, मला आत्मविश्वास होता. माझ्या मम्मीचा बर्थडे होता त्या दिवशी, मला घरी जॉईनिंग लेटर आलं, सहा डिसेंबर डिसेंबरला माझी जॉईनिंग लेटर आलं. आता मी मुंबईमध्ये, तर सध्या मी ड्युटी आता देते. मिस्टर देशासाठी शहीद झाले तो, आणि एवढ्या ह्याच्यातून अवघ्या तिसाव्या वयात नोकरीला लागणं, खरंच कुठेतरी मी चांगलं कर्म केलं असेल आणि हे पुण्य आहे. आपण म्हणतो की कर्म वगैरे नाही, आपलं कुठून तरी असं नाही दरवाजा एक बंद झाला की देव कुठून तरी दुसरा दरवाजा खोलतो, चारही दरवाजा देव बंद. कारण की जो वेग खरंच मुलगी प्रामाणिक निष्ठेने खरंच वागत असेल तर देव तिचं कधीच वाईट करणार. एक आमचं ते होतं दिवस तेवढेच होते आमचे. पण अक्षरशः माझ्या फौजीने मला कधी शिवी पण दिली नाही. एक बोर्ड नाही की अक्षरशः घरात सगळे म्हणायचे काय रुपाला नवरा भेटलाय, सेम तिच्यासारखा भेटलाय. मला म्हणजे जसं जग कसं राहायचं तसं, म्हणजे आज त्यांच्या म्हणजे आठवणी अक्षरशः डोळ्यात असं काय म्हणतात ना, घरात म्हणजे किती टेन्शन आलं तर ते विचार वेगवेगळे येऊन येऊन पूर्ण आतून आपलं हरल्यासारखं वाटतंय. मग प्रत्येक वीर पत्नीला वाटते की मला असं सांगावं की प्रत्येक वीर पत्नीने आपण आपल्या लेकरांसाठी जगायचंय. मुलं आहेत ना, ह्योच आपला मुलगाच आप मुलगाच आपला आहे, मुलगीला पण तेवढंच प्राधान्य. म्हणून माझी इच्छा प्रत्येक स्त्रीने शिवण क्लास आहे आणि वय असेल तर त्यांनी शिकावं, पण शिकण्याला वय मर्यादा नाही. प्रत्येक मुलीने शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, माझी अशी इच्छा आहे. ज्या दिवशी लेटर आलं त्या दिवशी एवढं प्राऊड फील वाटत होतं, आपण काहीतरी जिंकलं. हीच इच्छा आहे की दोन्ही मुलांना म्हणजे इंडियन आर्मीमध्ये भरती करायची इच्छा आहे, देशासाठीच माझं इच्छा आहे. मी घाबरत नाही, माझा फौजी देशासाठी मी बिलकुल घाबरत नाही. आता तर स्वतः मी भरती आहे, माझा मुलगा पण माझ्या म्हणजे अशी भरपूर इच्छा आहे माझी, व्हावंच असं. माझे वडील म्हटले ड्युटीला जाताना फक्त आपल्या डोळ्यापुढे हमेशा ड्युटी संपूस तर आपल्या पुढं दोन मुलं आहेत. आपण जेव्हा बाहेर निघलो दुसरा विचार डोक्यात आणायचा नाही, फक्त मुलं कशी मोठी करायचे, मुलांना कसं भविष्य घडवायचं. म्हणजे माझ्या वडिलांनी एवढं एक गोष्ट सांगितली, त्यातच ओळखून गेलं की जग काय आहे. म्हणजे बाहेर पाऊल पडायच्या आधीच बाप म्हणजे वडिलांनी उत्तर दिलं की आपल्याला बाहेर नोकरी कशासाठी, फक्त मुलांसाठी. आणि आपलं बाहेर गेलं की आपल्या संसारात फक्त दोन मुलं पुढं आणायची लक्षात, आपले क घर फॅमिली सगळं बस तेवढीच स्वप्न. त्यात ओळखून गेलं की जग काय. म्हणजे माझ्या वडिलांनी खूप मला म्हणजे मुलगी त्यांनी सांभाळलं, पण मला त्यांनी कसं असं दाबून नाही ठेवलं की मुलगी बाहेर जाते तर मुलगी आल्यावर बाहेर काय सांगेल, म्हणजे सांगणार नाही, म्हणून त्यांनी मला असं दाबून नाही, उलट मुलगीच्या मनातलं भीती नाही पाहिजे हे नाही म्हणून मनात माझे असं मन मोकळ्यासारखं. आमच्या घरात असं नाही की मी पप्पांना काही शेअर करते असं, म्हणजे मुलगी म्हणजे असं त्यांनी दाबून नाही ठेवलं मला. की मुलींना जर असं तुम्ही जर आई पप्पा वरडतील घरात सांगितल्यावर हे असं मुलीला प्रेशर करू नका. वडील माझे म्हणतात काही चूक होऊ दे काही होऊ दे, पण तू मला सांग, मी समजून घेईल, पण तू काय असेल काय झालं वगैरे तर येऊन मला पहिलं सांगायचं पप्पा असं झाले. देशाची सेवा करणे हे प्रत्येकाच्या नशिबात भाग्यात नाही. आणि वर्दी वर्दी बापाचं नाव कोण पण सांगते, पण छातीवर कोरलं पाहिजे ना, बरोबर का नाही? ती वर्दीमध्येच कोरलं जाते छातीवर बापाचं नाव कायमस्वरूपी. लगेच इथं बेल्ट बघितलं बघितलं तर बापाचं नाव म्हणजे बरोबर आहे का नाही? अशी माझी इच्छा आहे की प्रत्येक युवानी भरती झाली पाहिजे समाजासाठी. आणि असं नाही की आज मी मुलगी असून मी घाबरली नाही की नाही फौजमध्ये कसं जाऊ करून, मग मुलांना काय जायला, मुलगी असून एक पाऊल पुढे टाकते मग मुलांना काय. माझी तर माझ्या दोन मुलांची खरं मनापासून आहे की ती भरती झालीच पाहिजे. काय की की प्रत्येक गोष्ट मनाला जर लावून घेतली तर पुढे जाणारच नाही.
अगदी.
हे त्या गोष्टी तिथंच सोडायचं आणि आपलं पाऊल पुढे ठेवायचं. लोक काय म्हणतील ह्याकडे बघत बसले की तू कधीच पुढे जाणार नाही, मग तू रडतच बसशील.
खरंय.
लोक काय म्हणते आता लक्ष द्यायचं नाही, लोकांना काय तर बोलून नाही दाखवायचं. <laughs> माझ्या आई वडील हमेशा म्हणतील काय गोष्ट बोलून नाही, काय आहे ते करूनच दाखवायचं म्हणतात. आपले आई वडील जसं मुलांवर संस्कार करतच घराचं परिवार हे माहोल ठरवतं.
जी जी जी.
आई वडील जर खंबीर असेल त्या मुलीच्या पाठी तर प्रत्येक मुलगी पुढे जाईल. आणि प्रत्येक मुलीने सुद्धा आई वडिलांचा विचार केलाच पाहिजे. आज माझी मम्मी तीन वाजता उठते, कोणासाठी? मुलीसाठी. तीन वाजता खरंच उठते, डबा म्हणजे माझ्या मुलांचं वगैरे सगळं माझी मम्मी सध्याला बघते. प्रत्येक माणसाच्या पोटाला मुलगी जन्मावी तेव्हाच त्यांना दुःख कळेल मुलगी काय असते ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.